नमस्कार मित्रांनो, मी Pritam Salgaonkar and welcome to my new blog. तर मित्रांनो, आज संडे आहे, तर आमचं म्हणतात ना प्रायव्हेट कंपनीवाल्यांना सॅटर्डे संडेज असं वेळ मिळतं जेव्हा आपण क्रिकेट खेळू शकता. थोडंसं फिटनेस लेवल पण असलं पाहिजे, कारण की बसून बसून पोट पुढे पुढे येतं. तर मी आता चाललो आहे क्रिकेट खेळायला. ॲक्च्युली आज सकाळीच ब्लॉगिंग करायचा हेतू असा आहे की आपल्या घरी आज वन ऑफ the कोकणातलं बोलतात ना फेमस यूट्यूबर आपल्या घरी येणार आहेत. आता कुठलं यूट्यूबर आपल्या घरी येणार आहे, काय काम आहे, हे तुम्हाला या ब्लॉगमध्ये थोड्या वेळातच कळणार आहे. तर सध्या मी आता चाललो आहे क्रिकेट खेळायला. तो येणार आहे अराऊंड 9:30-10 वाजेपर्यंत येईल तो. तर मी पटकन खेळून येतो आणि मग तुम्हाला दाखवतो की कोण येणार आहे आपल्या घरी. तसं तुम्हाला गेस करायचं असेल तर त्याचं हल्लीचं लग्न झालेलं आहे, तर तुम्ही तोपर्यंत गेस करा. भेटूया थोड्या वेळातच, चला. तर मित्रांनो, इथेच बाईक पार्क केलेली आहे आणि आता मी तुम्हाला माझं ग्राउंड दाखवतो आहे. संडे आहे तर आमच्या ग्राउंडवरती बघा किती जण आहेत. बाकीच्या दिवशी इथं जर तुम्हाला खूप कमी क्वचितच प्लेयर्स दिसतील, पण आज तर सगळे लाईन लागून उभे आहेत. आमचे कॅप्टन कुल तिथे आहेत. Good morning. तर इथेच आता नेक्स्ट सॅटर्डे संडे आणि मंडेला आम्ही गावकप खेळणार आहोत. म्हणजे जेवढे पण गावातले टीम बनतील, म्हणजे 15-20 जेवढे असतील ते सगळे खेळणार आहेत. फर्स्ट प्राईज बकरा आहे, सेकंड कोंबडी आणि थर्ड 51 अंडी आहेत. तर असे सगळे एकत्र येऊन खेळणार आहेत. तर बघा, हा असा पुरा ग्राउंड आहे पुरा. तुम्हाला 360 व्ह्यू देतो. आमचा नवनीत. सगळे लाईनीत बॅट्समॅन बघा कसे उभे आहेत एका पाठी एक, म्हणजे लाईन लावले आहेत. म्हणजे 8-8 बॉल खेळणार सगळेजण, त्यात आऊट झालं तर आऊट. तर बॅट्समॅन बघा 1 2 3 4, ऑलरेडी एक खेळतो आहे, 4 जण लाईनीत उभे आहे. आता मी पण जातो पाचवा लाईनीत उभं राहायला. पटकन खेळून घेतो आणि मग भेटतो डायरेक्ट यूट्यूबर जे येणार आहेत त्यांच्यासोबत. चला. तर भाऊ बोलतोय माझं पण घे म्हणून. सगळे आले संडेला एकदम खेळायला. Who's this?
माझ्या मित्राचा पोरगा आहे तो.
त्याच्या मित्राचं पोरगं आहे.
हा, बायको बोलली तो एकटा गेलाय, त्यांना पण घेऊन जा. बोलते इधर, म्हणून त्याला घेऊन आलो मी.
तर सगळे बसले, सगळे लाईनीत उभेच आहेत. प्लेयर्स बघा किती आहेत. तर चला खेळून घेतो मी पण. तर आमच्या बोलतो ना वन साईड हिरोने आज नवीन बाईक घेऊन आलेलं मनोज पाटील. का कुठली बाईक घेतली मनोज?
Royal Enfield.
Royal Enfield. मी तुम्हाला हंटर दाखवतोय बघा, ही नवीनच आहे,
कलर पण एकदम युनिक आहे.
मस्त आणलाय. कितीला पडली मनोज? मनोज चला पॅकेज पुरा कितीला पडला? 232. मस्त आहे बघा, क्लास आहे क्लास. मस्त कॉम्पॅक्ट बाईक वाटते एकदम रॉयल एनफिल्डमध्ये.
जमा. ए भाग भाग. कवर घेता. तर मित्रांनो, काही कारणामुळे मी तो व्हिडिओ करता आला नाही मला. ॲक्च्युली फेमस यूट्यूबर येऊन गेले होते आणि काही कारणामुळे तो व्हिडिओ मी शूट करता आला नाही मला. तर त्यांनी प्रॉमिस केलं आहे की आपण परत कधी एकत्र येऊन कोलॅबोरेशनमध्ये एक व्हिडिओ बनवणारच आहे. पण त्यावेळी तो आता येऊन परत गावी गेला आहे आणि गावावरनं आपल्याला भेट पाठवलेली आहे. तर काकी नुसती बघते आहे काय बोलतो आहे ते. तर काकी तो भेटवस्तू काय ते पहिलं दाखवतो, कारण की काकीचा इम्पॉर्टंट हात असणार आहे त्याच्यामध्ये. तर हे बघा, तर हे ओले काजू त्याने बघा एवढे पाठवलेले आहेत. एकदम पॅक करून हे आईस पॅक बिक्स पॅक ठेवून एकदम पाठवले, म्हणजे प्रिवेश झालं पाहिजे, म्हणजे खराब झाले नाही पाहिजे. आणि मस्त आहेत आणि मोठे दांडगे आहेत एकदम काजू, ओले काजू. तर काकीचा हात म्हणजे आता हेच ओल्या काजूची भाजी काकी करणार आहे. तर कशा प्रकारे करणार आहे ते आता बघू, जमलं तर रेकॉर्ड करेन, नाहीतर खातानाच तुम्हाला दाखवेन. आणि त्या यूट्यूबरचं नाव आहे यश महाराजा. Thanks Roshan for sending ओले काजू. लवकरच भेटूया आणि आपण एक कोलॅबोरेशनमध्ये एक व्हिडिओ बनवूया. चला, चॅम्पला पण काहीतरी बोलायचं आहे. काय चॅम्प?
मी पण त्या फेमस युट्यूबर सोबत पण एक व्हिडिओ बनवणार.
हां, चॅम्प धैर्य दी चॅम्प करून त्याचं पण चॅनल आहे, धैर्य प्रीतम साळगावकर. तर तो बोलतो तो पण एक व्हिडिओ बनवणार आहे. आणि परत एकदा हे बघा किती मस्त काजू दिसते. आता याची भाजी करून आम्ही खाणार. तर बघा घरातले सगळे कामाला लागलेले आहेत, मिळून भाजी करायला <laughs> बसलेले आहेत, कारण की काजीच एवढे पाठवलेले आहेत, ओले काजी. तर काकीने आता ते गरम पाण्यामध्ये उकडले आहेत, थोडेसे गरम पाण्यात टाकले आहेत, जेणेकरून ते साळं पटकन निघतील त्याचे. तर सगळे लागले आहेत कामाला. तर काकीने इकडे आता भाजी बनवायला घेतलेली आहे. तर इकडे सगळे मसाले काढून ठेवलेले आहेत. आमचं किचन बघा असं आहे.
हे भाजलेला मसाला गरम आणि एव्हरेस्ट मसाला.
ओके. आणि बाकीचे हळद आणि आणि हे चाट मसाला.
हळदचा हा. चाट मसाला.
ओके. इकडे कांदा कापलेला आहे आणि इकडे मस्त स्वच्छ जे काजूगर पाठवले होते, ओले काजूगर घेतलेले आहेत.
अजून आहे ते बघ.
नंतर पनीर घेतलेलं आहे थोडं
आता प्राणी मीठ फ्राय करते.
आणि अद्रक लसूणची पेस्ट, कांदा आणि टमाटे. इकडे पाणी, सॉरी तेल गरम करते काकी. खूप दिवसाने फूड ब्लॉगिंग करायला घेतलंय, थोडंसं बाचकायला होतंय. तर काकीने पहिलं पनीर हे करते.
पनीर फ्राय करते.
काकीने पहिली भाजी केलेली, कधी केलेलं काकी या?
लग्नाच्या आधी.
लग्नाच्या आधी भरपूर केलेल्या नव्हती, पण आता करता परत.
यश महाराजाच्या सौजन्यामुळे आपल्याला आज काजूचे गर, ओले काजूचे गरची भाजी खायला भेटते, ते पण मुंबईमध्ये. वा, एक नंबर. तर काकीने थोडेसे पनीर रोस्ट करून घेतलेले आहेत आणि पुढे आता ती भाजी करणार आहे. तर काकी आता फोडणी देते कढीपत्ता, राई, जिऱ्याची. तर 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 थोडा आवाज येणार बघ त्याच्यात.
म्हणजे ते
आता आला लसूणची पेस्ट, कांदा टाकून घेते काकी.
आलं.
काकी टमाटे टाकून घेते. तर काकी आता सगळे मसाले एकत्र टाकते. ॲक्च्युली थोडंसं लेट झालं आहे, कारण पटापट पटापट काकी करते आहे सगळं.
पनीर काजू टाक.
तर आता काजू टाक, तर काकी काजू टाकून घेते. तर मस्त भाजी शिजलेली आहे. तर काकी आता यात पनीर टाकून घेते आणि यात थोडंसं वाटप टाकून घेते. जास्त नाही, थोडंसं टाकते बोलते. आणि कोकणामध्ये खोबऱ्याचं वाटप नाही टाकलं तर ती कुठलीच भाजी शिजत नाही. तर मुरत होतं ना, नावापुरती तरी टाकावीच लागते. तर अशा प्रकारे आपली काजूची भाजी तयार झालेली आहे. भाजी ना एक नंबर झालेली आहे. Yash Maharaja, Roshan, thank you very much घरी येण्यासाठी पण आणि गावावरना भेटवस्तू म्हणजे काजूचे घर पाठवण्यासाठी खूप खूप धन्यवाद. तर मित्रांनो, असा होता आजचा छोटासा ब्लॉग. तुम्हाला आवडला असेल तर ब्लॉगला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून जो पण नवीन व्हिडिओ टाकेन त्याचे नोटिफिकेशन येतील. लवकरच भेटूया नव्या एपिसोडमध्ये. टिल then, देवा काळजी.